तर मित्रांनो, तुम्ही म्हणसाल आम्ही कुठं नटून चाललोय? पंढरपूर. कशाला?
वट सावित्रीची पौर्णिमा आहे आज, तुम्हाला माहित नाही?
गावात वड नाही तर.
गावात नाही तर वड, डायरेक्ट पंढरपूर मध्येच वड आहे त्याच्या पंढरपूरला.
आता ह्यांना मस्त आम्हाला घोडा लावते ती. 1000-1500 रुपयाला बुकना.
असू दे, चला चला.
पंढरपूर म्हणलं ना. ए, एकटी चालली आहे, सासूला बोलव, हाक मार.
ते यावं.
आले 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 आले.
नटली आहे नाही? नवऱ्याला आज काय मागताय?
आज शेळ्याला लावलं नवऱ्याला माझ्या.
हा.
हा. माझा सण आहे म्हणून आज.
आणि तू? तू?
मी काय, मी नटली.
आणि तिथं वडाला काय मागते आता?
काय मागते?
सात जन्म हीच नवरा भेटावा.
हा.
सात जण मी हीच नवरा मिळावा मला.
हा.
आयुष्य असंच घालवावं.
असंच?
हा.
रोज ना आम्हाला घोड लावायचं 1000-2000 रुपयाला.
मग.
तर का बस चाल का तिथे गेल्यावर? ते घे, ते घे, हा ना?
काय सुद्धा करत नाही, चल. नाही, काय म्हणत नाही आम्ही. गपचीप तुझ्या मागे येत. चल. हा.
चला, पाऊस बिऊस येईन, चला चला.
हा?
पाऊस येईन की, चला.
पाऊस तरी येणार आहे आज.
अरे, लेकरं बाळ आहे ते बारकी बारकी चिली पिली आपल्या संगट.
मग चला पंढरपूरला, तुम्हाला आता फिरवू चांगलं.
हं, चला.
चला.
लय पैसे खर्च नाही तर.
नाही तर खर्च.
आजवर बोली करतो.
हं, चला चला चला, ये. चला चला चला, छत्री बित्री घेतली मी.
समजा घ्या संग, परत बिस्चा लेकरं बाळ आहे ते.
हो, छत्री बित्री घेतली, पिशवी घेतली, घ्या बॅग घेतली, चल.
हा. हा.
चल बाळा.
धर.
खूप सगळे उतरे नाही.
मग आई कुठे गेली?
नाही, तिकडे तुडू पटल्या का तुला?
आले गजरं लय महागायचं.
कितीला आहे तर?
50ला तीन.
50ला तीन?
मग.
50ला तीन असलं कसलं कसं आहे तो?
मग काय?
लय महाग आहे तो.
बोल यायला, चला आता पावसा पाण्याचं ना.
आत्या! आत्या!
गजर आणले तर लिहा.
घाल घाल ग. किती आणले तुम्ही? दोनच.
बघ गजर तर कसला आहे, 50 रुपयाला तीन.
होय.
होय काय?
मगा बरं होते, स्वस्त होते मगा.
मग आपण तसं होतं. घाला, चाललं लवकर.
घालाय नाही, पूर्ण घ्यावं लागतंय.
हम्म. धर तुला एक.
मला सुद्धा का?
तुला देवा हा.
नग.
घेतलं तेव्हा ग बसली त्या पोरी.
मग ती बापावरच गेले त्या.
हम्म.
पाहिजे ती पाहिजे असतं.
चला चला आता.
पुढं खावा नको.
काय? खाऊ दे लेकरांना आईस्क्रीम.
काय? झालं नाही, पोटभर नाही, दोन अडीचशे रुपये 250 रुपये गेले तर.
अरे, ही रडायला लागली ती लेकरं तुझी. जाऊ दे, गेलं तर रडायला लागली काय?
हा हा.
दे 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 बाबा.
चला आपल्या बसा गाडीवर.
अरे घेऊ द्या कशी होय होय करते आहे का?
या आणू म्हणलो होतं लेकरं तुला.
त्यांना कोण न्यायचं बाळ असणार आपण. आपण नाही आणायचं म्हणल्यावर.
तू बारकेपणी आम्ही राडा लागल्यावर कसं करत होतो?
मी अशी घालगुच करत होती, अशी करून. मला बाप रे पैसे देत नाही कुठला आणत तुम्हाला म्हणायचं चांगली भारी कपडा घ्यायला.
चला बर का.
चला.
ते नाही का मिटवा की
दी दे दी आईस्क्रीम तिला दे.
काय
केवढ्याला आहे?
20 रुपयाला आईस्क्रीम आहे इथं.
होय. मग कुठे स्वस्त आहे?
चला तिकडं गावाकडे खाऊ.
गावाकडं. चला चला.
चला.
चल तर चला ए चल चल पोरे आता येऊ.
ए उभा रे. ए सवर्ण चल. तिला राहू तिथं.
दोघ इकडे स्वस्त
चालू केलाय दणका.
मग
सुन बघ.
बसवा लागले ते आम्हाला लई.
लय बघायला सगळं नको.
फेऱ्या मारून मारून बघ.
मग काय सकाळी स्वयंपाक केला पटा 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 यायचं गडबड. मग भूक लागणार.
उरका लवकर उरका.
तिथे गेला द्या की.
अवला अवला
तिचा उपास आहे.
ह्याला पाणीपुरी खायची, पाणीपुरी खायची.
उपास आहे तिचा.
राजा उपास जर का
धर उपास.
<laughs> ए उपास धरलाय तिनं.
रडायला लागली तेव्हा.
त्यांना का नाही घरी ठेवायला पाहिजे होतं ह्या पोरीला. हा बघ इकडं.
झालं चला.
असं पाय पडताना काढा.
किती वेळा पाय पडत? नवऱ्या कधी पडायचं माहिती आहे?
हा
चला पाय पडून चला.
चालू.
चला.
चला ये.
आता कोणीकडे?
आता काय, आता पोटाचं बघायचं नाही का जरा? सकाळ धरणं तुमच्यासाठी उपाशी बसला.
एक दिवस बसली तर उद्या उपाशी बसला.
तुम्हाला काय असतं का आमच्यासाठी उपाशी बसायला?
चला काय खायचं आता?
काय चारीन ती खाणार आम्ही.
सासूला काय पाहिजे विचार.
हा त्या तुम्हाला काय खायचं?
मला खाय चायनीज.
चायनीज खायचं?
चायनीज भज चारतो चल तुला आज.
तुम्हाला भजी लय आवडते तात्या.
चला
चला आज हवाय सासू सुनाची.
चला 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 मग म्हणून तर आलो या तुझ्या मागं आम्ही आज.
चल लवकर.
चला चला.
महागच बघताय तीनदा.
बा किती भारी वातावरण, किती भारी वातावरण.
हा
नदी फिदी कसली भारी आहे नुसती.
तुझ्या गावाला नाही नदी फिदी?
पंढरपूरची आहे भीमा नदी.
हे
किती मारले खरं.
रोहन ते पोरा
काय मागा लागली वडाला?
माझ्या नवऱ्याला आयुष्यभर लागू, आयुष्य लागू.
का आयुष्यभर पैसा खर्च?
हा.
येत ना तुला गजरा घाला.
हे काय घातलंय दाखव घ्या.
आयला गजऱ्यानं पण वाटना ते कळ्या.
लय महागायचं आणि काय करायचं?
कळ्याच आहे त्या नुसत्या.
चला.
चला, मला घालायचं ते घाला. आ?
काय म्हणले?
वड पुजायचं, चला की.
जाऊ.
चला चला, थोडं पडला घातलं त्याला.